The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
हजारवाडी गॅस प्लांट जवळ चारचाकी कार व टँकरचा भीषण अपघात. चारचाकी गाडीतील दोघांचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. भिलवडी पोलिसांकडून व घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास भिलवडी ते तासगाव या मार्गावर भीषण अपघात झाला. भिलवडी स्टेशन उड्डाणपूल व H P C L gas प्लांटच्या पुढे अंदाजे एक किलोमीटर अंतरावर ही दुर्घटना घडली. भिलवडी पोलीस ठाणे व घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार आशुतोष विठ्ठल जाधव वय सत्तावीस, राहणार राजापूर बोरगाव, तालुका तासगाव हा आपल्या ताब्यातील चारचाकी कार क्रमांक एम एच दहा ई के ऐंशी शून्य पाच भरधाव वेगात आणि निष्काळजीपणानं चालवत होता. रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून कार विरुद्ध दिशेने गेल्यानं ती समोरून येणाऱ्या टँकर क्रमांक एम एच दहा डी टी तीस शेहेचाळीस वर जोरात आदळली. या भीषण धडकेत कारमधील दोन तरुण आदिक आनंदा शिंदे वय एकोणतीस आणि ओमकार बंडूपंत हिंगमिरे वय सत्तावीस, दोघेही राहणार राजापूर बोरगाव यांचा जागीच मृत्यू झाला, तर चालक आशुतोष जाधव गंभीर जखमी झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मोठी गर्दी केली होती. या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. परिस्थितीची पाहणी करून भिलवडी पोलिसांनी पंचनामा केला. या घटनेबाबत संतोष विलास शेंडे वय पंचेचाळीस, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार वरची गल्ली तासगाव यांनी भिलवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस मधील कलम एकशे सहा एक, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ, एकशे पंचवीस ब, तीनशे चोवीस पाच तसेच मोटार वाहन अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीचं कलम एकशे चौऱ्याऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रोहिदास पावशे हे करीत आहेत.